विशेषतः भंडारा जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असलेल्या आजच्या ह्या शिल्लीपटामधला शेवटचा दिवस आहे बैलांच्या शर्यतीचा थरार बघण्याकरता संपूर्ण परिसरातून अनेक लोक इथे आलेले आहेत आणि मी सुद्धा गेल्या तीन वर्षातला आजचा शेवटचा दिवस आणि म्हणून या थरार बघायला बैलांची शर्यत बघायला इथे मी आलेलो आहोत लोकांचा उत्साह शेतकऱ्यांचा उत्साह आणि आमच्या ही परंपरा अनेक वर्षाची असलेला परंपरा या सगळ्यांची सांगड विशेषत यावर्षी मोदी सरकारने केलेल्या अनेक शेतकऱ्यांसाठी चांगल्या घोषणा शेतकऱ्यांना विजेचं बिल माफ करण्याचा विषय असो की सौर ऊर्जेवरती शेतकऱ्यांना दिलेले मोटरपंप असो एक चांगले सुगीचे दिवस शेतकऱ्यांना आलेले आहेत त्यामुळे शंकटपणाला एक आनंद महत्त्व झालेलं आहे आणि म्हणून या शंकरपटामध्ये मी सगळ्या सर्वांचं स्वागत करतो आणि सर्वांनी या शंकरपटाचा आस्वाद घ्यावा असा सगळ्यांना आवाहन करतो धन्यवाद जय हिंद जय জঙ্গল দেবস্থান জঙ্গল প্রায় जंहिंखे <imitation>